वाळू माफियांना कुणाचीही भीती नाहीये. जो त्यांच्या मध्ये आला त्याला जोर जबरदस्तीनं प्रसंगी धमकावून आपल्या मार्गातनं दूर करण्यासही हे वाळू माफिया कुणाचीच गय करत नाहीत. आता तर त्यांची दहशत इतकी वाढली आहे की नायब तहसीलदारांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. होय, नागपुरात अवैध वाळू उपसा करणाऱ्या ट्रक मालकावर अधिकारी कारवाई करायला गेले, मात्र अधिकाऱ्यांच्या अंगावर वाळू माफियानं गाडी नेण्याचा प्रयत्न केला.
नागपुरात वाळू माफियांचा हैदोस, कारवाई करणाऱ्या अधिकाऱ्याच्या अंगावर घातली गाडी. कारवाई दरम्यान शिवीगाळ आणि जीवे मारण्याची धमकी. मुजोर वाळू माफियांचा कोण करणार बंदोबस्त? वाळू माफिया मुजोर, अधिकाऱ्यांच्या जीवाला घोर. नागपुरात अवैध वाळू उपसा करणाऱ्या ट्रक मालकांवर कारवाई करणं नायब तहसीलदारांच्या अंगलट आलंय. कारण वाळू उपसा मालकानं या अधिकाऱ्यांच्या अंगावरच गाडी घालण्याचा प्रयत्न केला. नागपुरातील खरबी भागातील रिंग रोडवर ही घटना घडली. सुदैवाने यात अधिकाऱ्यांना कुठलीही इजा झालेली नाही. ऐका घटनेच्या दिवशी नेमकं काय घडलं?
आम्हाला दोन ट्रक दोन खनिज रेतीचे गुण भरून असले ट्रक आढळले. त्या ट्रकवर कारवाई करीत असताना विरुद्ध दिशेने म्हणजे पारडी दिशेकडनं येणारी मर्सिडीज सरळ रॉंग साईडने आमच्या आमच्या अंगावर आणली आणि बाजूला जाऊन त्यांनी थांबून शिवीगाळी केली आणि ट्रक पळून गेला.
नायब तहसीलदार सुनील साळवे आणि त्यांचं पथक मंगळवारी सकाळी 7 वाजताच्या सुमारास याच रिंग रोडवर उभ्या असलेल्या अवैध वाळू उपसा करणाऱ्या ट्रक चालकांवर कारवाई करण्यासाठी पोहोचलं होतं. कारवाई सुरू असताना विरुद्ध दिशेनं भरधाव कार या अधिकाऱ्यांना कट मारून गेली. पुढे जाऊन या कार चालकांना अधिकाऱ्यांना शिवीगाळ करत ट्रक चालकांना ट्रक काढण्यास सांगितले. अधिकाऱ्यांनी या कारचा पाठलाग केला, मात्र कार चालक पळून गेला. या प्रकरणाची तक्रार नंदनवन पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली. पोलिसांनी तक्रार नोंदवून कारवाईला सुरुवात तर केली आहे, पण ते गुन्हेगारांना अटक करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
तपासणी करत असताना एक ब्राऊन कलरची मर्सिडीज भरधाव वेगाने त्यांच्या बाजूला येऊन उभी राहिली आणि त्यामधील इस्माने त्यांना शिवीगाळ केली व ट्रकच्या चालकाला त्यांना सांगितलं की यांना कोणतेही कागद दाखवायचे नाही, तुम्ही निघून जा म्हणून. आणि ते ट्रक आणि मर्सिडीज निघून गेली. त्याचा पाठलाग यांनी केला, ते मिळून आलेले नाही. त्यानंतर त्यांनी त्यांच्या सरकारी कामात अडथळा झाला म्हणून त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली, त्याप्रमाणे गुन्हा नोंद केलेला आहे. तपास चालू आहे. ट्रकचे नंबर्स आणि मर्सिडीजचा नंबर मिळालेले, त्याप्रमाणे नंबरवरून मालकाचा शोध घेऊन त्या आरोपीला अटक करणार आहोत.
नागपूरच्या नंदनवन भागात याआधी सुद्धा अशा घटना घडल्या आहेत. उमरेड आणि मौदा भागातून या ठिकाणी रेती आणली जाते. मात्र सरकारी अधिकाऱ्यांच्या कामात अडथळा निर्माण करण्याचा घाटच या चोरट्यांनी आणि वाळू माफियांनी घातल्याचं वारंवार पाहायला मिळत आहे. त्यामुळे या मुजोर वाळू माफियांचा बंदोबस्त कसा करायचा असा सवाल आता उपस्थित केला जातोय. Sunil Dhage, TV9 Marathi, Nagpur.